नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानी हद्दीत अनवधानानं गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण यांची पाकिस्तानकडून मुक्तता. 3 वर्षाच्या बंदीनंतर तामिळनाडूत उद्या जलीकट्टू या पारंपरिक साहसी खेळाचं आयोजन. तामिळनाडूच्या राज्य सरकारकडून अध्यादेश जारी. वायव्य पाकिस्तानात भाजी मंडईत झालेल्या शक्तिशाली बॉम्बस्फोटात 25 ठार, 50 जखमी. मुंबई हैदराबाद आरामगाडीला इंदापूरजवळ अपघात, 4 प्रवाशांचा मृत्यू, गंभीर जखमी प्रवाशांवर पुण्यात उपचार सुरू. 97वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 7 एप्रिलपासून 3 दिवस उस्मानाबादमध्ये आयोजित. मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, काश्मीर खोऱ्यात आणि हिमाचल प्रदेशात काही दिवस हिमवृष्टी कायम राहण्याची शक्यता. सविस्तर वृत्त. पाकिस्तानच्या हद्दीत अनवधानानं गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण यांची तब्बल 4 महिन्यांनी आज पाकिस्ताननं मुक्तता केली. चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्यातले असून राष्ट्रीय रायफल्सचे जवान आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये मेंढर सेक्टरमध्ये चंदू चव्हाण तैनात असताना 29 सप्टेंबरला त्यांनी चुकून नियंत्रण रेषा ओलांडली होती. आज दुपारी वाघा सरहद्दीवर चंदू चव्हाण यांना भारतीय लष्करी अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलं. चंदू चव्हाण यांच्या सुटकेसाठी भारत सरकारनं सातत्यानं पाठपुरावा केला होता. या सुटकेबद्दल चंदू चव्हाण यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
होतं. सुरुवातीपासून आश्वासित केलेलं होतं की आम्ही चंदूला भारतात नक्की परत आणू आणि ते नेहमी आमच्या संपर्कात असायचे आणि त्यांनी आश्वासन आज पूर्ण करून दाखवलं.
सबसे पहला तो भारत सरकार का शुक्रगुजार हूँ और जो प्रयास किए गए हैं, हमारे जो MOS साहब है डॉक्टर सुभाष भामरे साहब, तो उन्होंने जो प्रयास किए हैं तो उनके ज़िंदगी भर मैं ऐसा नहीं भूलूंगा. जब तक मेरी जान रहेगी तब तक मैं उनके साथ ही रहूंगा और उनको मैं thank you बोल के समाप्त नहीं करूंगा. और जो DGMO level पर जो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदू चव्हाण यांचं स्वागत केलं असून त्यांच्या सुटकेसाठी केंद्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांबद्दल आभार व्यक्त केले आहेत. 3 वर्षांच्या बंदीनंतर तामिळनाडूमध्ये जलीकट्टू या पारंपरिक साहसी खेळाचं आयोजन उद्या मदुराई इथं तामिळनाडू सरकारनं केलं आहे. मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांच्या हस्ते या क्रीडा समारंभाचं उद्घाटन होणार आहे. तामिळनाडूचे प्रभारी राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज चेन्नईमध्ये जलीकट्टू आयोजनाबाबतच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केली. त्याआधी केंद्रीय गृह मंत्रालयानं काल या अध्यादेशाच्या मसुद्यावर शिक्कामोर्तब केलं होतं. हा अध्यादेश जारी झाल्यामुळे राज्यातल्या युवा वर्गानं तसंच विविध संघटनांनी आंदोलनाचा मार्ग सोडून देऊन शांतता राखावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. पोंगल या सणानिमित्त तामिळनाडूमध्ये जलीकट्टू हा खेळ खेळला जातो. यावेळी विशिष्ट प्रजातीचा शक्तिशाली बैल जनसमुदायात मोकळा सोडला जातो. या बैलाचं वशिंड दोन्ही हातांनी पकडून बैलाला काबूत आणण्याचा हा खेळ तमिळ नागरिकांमध्ये लोकप्रिय आहे. गेल्या 3 वर्षांपासून बंदी असल्यामुळे राज्यात मोठा जनक्षोभ उसळला होता. तमिळ जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षांचा केंद्र सरकारला आदर आहे अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजपा यांच्यातल्या युतीबद्दलची कोंडी अद्याप कायम आहे. दोन्ही पक्षांमधल्या चर्चेची तिसरी फेरी आज झाली. दोन्ही पक्षांनी जागा वाटपाबाबतचे परस्परांचे प्रस्ताव फेटाळून लावले अशी माहिती शिवसेना नेते अनिल देसाई आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर दिली. 227 जागांपैकी 114 जागांचा भाजपचा हट्ट कायम आहे, तर भाजपला केवळ 60 जागा द्यायची शिवसेनेची भूमिका आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोघे सर्वोच्च नेतेच युतीबाबत निर्णय घेतील असा निष्कर्ष आज निघाल्याचं देसाई आणि शेलार यांनी सांगितलं. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
आहे. मला प्रवास करणं झेपत नाही, म्हणजे ट्रेनी वगैरे प्रवास करायला होत नाही. तिथे खूप खूप शिड्या असतात, पुन्हा खूप गर्दी असते, त्याच्यामध्ये आम्ही चालू शकत नाही. तर गव्हर्मेंटनी त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यासारखे पण काही लोक आहेत त्यांना जॉबसाठी इकडे तिकडे जावं लागतं. गव्हर्मेंटनी त्यांच्यासाठी चांगले म्हणजे रस्ते, त्यांच्या प्रवासाची सुखसोयी सुविधा करावी.
कुठे बाहेर जर आम्ही गेलो ऑफिसच्या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने, तर आज आम्हाला बाहेर चांगले स्वच्छतागृह, प्रसाधनगृह तिथे नसतात. पुरुषांसाठी तर भरपूर जागी उपलब्धता असते, पण महिलांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी, स्वच्छ असे शौचालय, प्रसाधनगृह असे नसतात. तर सरकारना अशी विनंती आहे की जागोजागी महिलांसाठी सुरक्षित असे चांगले प्रसाधनगृह बनवावे.
आम्ही सर्व मुली गावाकडून शिक्षणासाठी शहरांकडे येतो, पण आम्हाला वसतिगृह उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणी येतात. तरी सरकारने वसतिगृह बांधून द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते.
आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सा PHC आणि RH लेवलवर प्रत्येक रुग्णाला मिळावी यासाठी त्या रुग्णालयांना तसे फंड गेले पाहिजेत. तसेच जिल्हा स्तरावर सुद्धा जशी जिल्हा शासकीय रुग्णालय असतात तशाच पद्धतीची शासकीय आयुर्वेद रुग्णालय सुद्धा निर्माण झाली पाहिजेत. त्याच्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी फंड निर्माण व्हावेत अशी आम्हाला आयुर्वेदीय वैद्य म्हणून खूप अपेक्षा आहे.
गृहिणी म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यात पहिले महागाईचा दर हा कमी झाला पाहिजे.
डिजिटल जो कर रहे हो तो आप बैंक चार्जेस जो क्रेडिट कार्ड्स में, डेबिट कार्ड्स में लेते हैं वो ज़रा कम कीजिए, ताकि आदमी लोग मोर डिजिटल यूज़ करने का हम लोग ये करें, अपने आदमी लोग को प्रोत्साहन करें। That's more motive about it.
सामान्य माणसांची ही अपेक्षा आहे की टॅक्समध्ये थोडीफार राहत असावी, बाकी पण जे बेनिफिट्स सामान्य जनताला भेटतात ते सगळ्यामध्ये काहीतरी चांगली अपेक्षा असावी अशी बजेटमध्ये सर्वांची इच्छा आहे आणि तीच अपेक्षा करतो आणि तीच विनंती आहे आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांना, अर्थमंत्री साहेबांना की सामान्य माणसांना काय भेटू शकणार तसं काहीतरी बेनिफिट करावं.
बजट जो है इस बार कुछ गरीबों के लिए भी सोचना चाहिए सरकार को. मेरी उम्मीद है कि अगर किसानों के कर्ज माफ हो जाएं जितने ज़्यादा कर सकें और कॉर्पोरेट डेट्स को राइट ऑफ करने की जगह किसानों के लोन को राइट ऑफ कर दे तो बहुत अच्छा होगा.
मागच्या महिन्यापासून आणखीन सिलेंडरचा भाव वाढलेले आहे, 600 रुपये देतोय आणि थोडंसं ते तरी कमी व्हावं. थोडं भाज्या गिज्या स्वस्त आहे, ठीक आहे, पण अजूनही थोडं महागाई वाढतेच आहे मला तरी एक गृहिणी म्हणून, पण अजूनही थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटकडनं अजूनही अपेक्षा आहे.
जे जीवनावश्यक आवश्यक गोष्टी आहे त्यांचे भाव कमी, कांद्या बटाट्याचे तर भाव वाढत चाललेले आहे. जे जीवनावश्यक प्रत्येक गोष्ट कमी झालीच पाहिजे.
येत्या प्रजासत्ताक दिनी दिल्ली इथं राजपथावर होणाऱ्या पथसंचलनासाठी महाराष्ट्रातील 23 NCC कॅडेट्सची निवड झाली आहे. छावणी भागातील DG NCC parade ग्राउंडवर प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरातील NCC कॅडेट्ससाठी सराव शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात दररोज पथसंचलनाचा सराव आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. आतापर्यंत ड्रिल स्पर्धा, राष्ट्रीय एकात्मता जागरूकता कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा, राजपथ पथसंचलन निवड स्पर्धा, पंतप्रधान रॅली मानवंदना निवड स्पर्धा या स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील कॅडेट सहभागी झाले. सर्वोत्तम संचलनासाठी दिला जाणारा पंतप्रधान बॅनर हा बहुमान 27 जानेवारीला घोषित होईल. मागच्या 25 वर्षात 17 वेळा पंतप्रधान बॅनर पुरस्कार महाराष्ट्राला मिळाला असून यावर्षी तो राज्याला मिळेल असा विश्वास कर्नल S Ganpati यांनी व्यक्त केला.
वायव्य पाकिस्तानात ईदगाह बाजार या भाजी मंडईत आज एका शक्तिशाली बॉम्बचा स्फोट होऊन 25 जणांचा मृत्यू झाला आहे. अफगाण सीमेवर झालेल्या या स्फोटात 50 जण जखमी झाले आहेत. या स्फोटाचा पाकिस्तानचे अंतर्गत व्यवहार मंत्री चौधरी निसार अली खान यांनी स्फोटाचा निषेध केला असून घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यात राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे आराम बस उलटून झालेल्या अपघातात 4 प्रवासी ठार तर इतर 13 जण जखमी झाले. काही प्रवाशांची स्थिती गंभीर असून त्यांना पुण्यात हलवण्यात आलं आहे. अपघातग्रस्त बस मुंबईहून हैदराबादकडे जात होती. चालकाचा बसवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाल्याचं बारामतीचे पोलीस उपअधीक्षक बाली बांगर यांनी पीटीआयला सांगितलं. जखमींना प्रथम इंदापूर इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि नंतर अकलूज रुग्णालयात हलवण्यात आल्याचं बांगर म्हणाले. गेल्या वर्षभरात रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावर सुमारे 460 अपघात झाले असून त्यात 110 जणांचा मृत्यू झाला आहे. रायगड जिल्ह्यातल्या पळस्पे ते कशेडी या महामार्गावर सध्या क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक सुरू आहे. पळस्पे ते इंदापूर या 84 किलोमीटर लांबीच्या चौपदरीकरणाचं काम ठेकेदारांकडून धीम्या गतीनं सुरू असल्याचं दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या मधोमध खड्डे पडले आहेत तर पुलाचं काम अर्धवट स्थितीत रखडलं आहे. रस्ता रुंदीकरणाच्या ठिकाणी योग्य फलक नसल्यानं रात्रीच्या अंधारात अपघात होत आहेत. मार्च 2018 पर्यंत पळस्पे ते इंदापूरचा रस्ता पूर्ण होईलच, तसंच अर्धवट स्थितीत असलेले पूलही दुरुस्त होतील असा विश्वास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे व्यवस्थापक PJ Fegde यांनी व्यक्त केला. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी तुरुंगात असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ आज मुंबईतल्या न्यायालयासमोर स्वतःहून हजर झाले. न्यायालयानं त्यांची 2 लाख रुपयांच्या जामिनावर सुटका केली आहे. अंमलबजावणी संचालनालयानं पंकज यांना चौकशी दरम्यान कधीही अटक केली नव्हती. त्यामुळे बेहिशेबी मालमत्ता प्रतिबंधक कायदा प्रकरणासाठीच्या विशेष न्यायालयानं त्यांची हमीपत्राच्या आधारावर सुटका केली असं पंकज भुजबळ यांचे वकील शलभ सक्सेना यांनी सांगितलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं 97वं मराठी नाट्य संमेलन येत्या 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी उस्मानाबाद इथं भरवण्यात येणार आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद आणि नाट्य परिषदेच्या उस्मानाबाद शाखेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर भूषवणार आहेत. या संमेलनाच्या आयोजनाची तयारी सुरू करण्यात आली असल्याची माहिती नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांनी आज दिली. या संमेलनात उस्मानाबाद आणि परिसरातील लोककलांच्या सादरीकरणाला प्राधान्य देण्यात येणार आहे. तसंच नाट्यसंमेलनात एकांकिका, संगीत नाटक, बालनाट्य, प्रायोगिक नाटकंही सादर करण्यात येणार आहेत असं मोहन जोशी यांनी सांगितलं.
बीडमध्ये गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं जिल्ह्यातलं तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. केंद्र सरकार आणि स्थानिक बाजार समित्यांच्या वतीनं सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारनं जाहीर केलेला हमीभाव मिळत असल्यानं तूर विक्रीसाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. जिल्ह्यात 6 ठिकाणी नाफेडच्या वतीनं तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. तुरीमधली आर्द्रता तपासून खरेदी होत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना टोकन देऊन खरेदीची तारीख दिली जाते. आलेल्या मालाचं वजन करून शेतकऱ्यांना 4025 आधारभूत किंमत अधिक 425 असे मिळून एकूण 5050 रुपयांचा धनादेश दिला जात आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातले अनधिकृत कत्तलखाने बंद करण्यात यावेत आणि गोहत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी आज हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. सोलापूर शहर आणि परिसरात अवैधरित्या अनेक कत्तलखाने उभारण्यात आले आहेत. तसंच परराज्यातून मोठ्या प्रमाणात गायी, म्हशी आणि बैलांना आणून त्यांची कत्तल करून गायीचं मांस मुंबई, पुणे, हैदराबाद इथं पाठवलं जातं. यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य असून त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. या मागणीला विविध हिंदू संघटनांनी पाठिंबा दिला आहे. सांगली जिल्ह्यातल्या बांगणी इथं दूध संकलन केंद्रावर अन्न आणि औषध प्रशासनाने टाकलेल्या छाप्यात 10 लाख रुपये किमतीची दूध पावडर आणि खाद्यतेल जप्त करण्यात आलं. दूध भेसळीबाबत ही कारवाई करण्यात आली. यावेळी कृत्रिम दुधासाठी वापरलं जाणारं 60,000 रुपये किमतीचं पांढरं द्रावण ओतून नष्ट करण्यात आलं. सहाय्यक आयुक्त SB Kondgire यांनी प्रसारमाध्यमांना या कारवाईची माहिती दिली. निवृत्तीनाथ महाराजांच्या भेटीच्या यात्रेला आजपासून त्र्यंबकेश्वर इथं सुरुवात झाली. राज्यभरातून शेकडो वारकरी महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी इथं दाखल होत आहेत. नाशिक त्र्यंबकेश्वर हा रस्ता वारकरी आणि पालख्यांनी फुलून गेला आहे. वारकऱ्यांसाठी गावागावातून अन्नदानाची सोय करण्यात आली असून आज मध्यरात्री 12 वाजता इथं शासकीय पूजा होणार आहे. तसंच वारकऱ्यांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. जवळपास 5 लाख वारकरी या यात्रेत सहभागी होणार असून त्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेची व्यवस्था शासनातर्फे करण्यात आली आहे. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं सारावाक इथं सुरू असलेल्या मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत तिनं हाँगकाँगच्या ई पुई इन हिचा 21-13, 21-10 असा पराभव केला. अंतिम फेरीत तिची गाठ थायलंडच्या पोनपावी चोचुवांगशी पडणार आहे.
हवामान. उत्तर भारतात अद्यापही तीव्र थंडीची लाट आहे. काश्मीर खोऱ्यात तसंच हिमाचल प्रदेशमध्ये येत्या काही दिवसात हिमवृष्टी होण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत वाढ झाली आहे. कोकणात काही भागात तापमानात वाढ झाली आहे. थंडीचा जोर कमी झाला आहे. नाशिक, अहमदनगर या भागात मात्र अद्याप कडाक्याची थंडी जाणवत आहे. येत्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 17, नागपूर 31 आणि 13, पुणे 31 आणि 11, औरंगाबाद 30 आणि 13, नाशिक 31 आणि 11, कोल्हापूर 31 आणि 16, रत्नागिरी 34 आणि 17, सोलापूर 33 आणि 15 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पाकिस्तानी हद्दीत अनवधानानं गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण यांची पाकिस्तानकडून मुक्तता. 3 वर्षाच्या बंदीनंतर तामिळनाडूत उद्या जलीकट्टू या पारंपरिक साहसी खेळाचं आयोजन. तामिळनाडूच्या राज्य सरकारकडून अध्यादेश जारी. वायव्य पाकिस्तानात भाजी मंडईत झालेल्या शक्तिशाली बॉम्बस्फोटात 25 ठार, 50 जखमी. मुंबई हैदराबाद आरामगाडीला इंदापूरजवळ अपघात, 4 प्रवाशांचा मृत्यू, गंभीर जखमी प्रवाशांवर पुण्यात उपचार सुरू. 97 अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 7 एप्रिलपासून 3 दिवस उस्मानाबादमध्ये आयोजित. मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, काश्मीर खोऱ्यात आणि हिमाचल प्रदेशात काही दिवस हिमवृष्टी कायम राहण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.